वेट गेन झाल्यानंतर पीसीओडीचे प्रॉब्लेम चालू होतात. त्यानंतर केस गळती वाढते, केस पातळ होतात, टेन्शन येतं, ताणतणाव वाढतो. मित्रांनो, शुगरचं इंटेक वाढलं, चिप्स आहेत, त्याचप्रमाणे बाहेरचे पदार्थ आहेत, गोड पदार्थ आहेत, चॉकलेट्स आहेत, कॅडबरी आहेत. बऱ्याच लोकांना आवड असते, खूप अभिमानाने त्या गोष्टी खातात. मित्रांनो, ह्या गोष्टी टाळाव्यात. बाहेरचे कुठल्याही प्रकारचे ज्युसेस आहेत, पॅकेट प्रोडक्ट आहेत, मैद्याचे प्रोडक्ट आहेत, बेकरी प्रोडक्ट आहेत, ह्या गोष्टी पूर्ण बंद करा. त्याचप्रमाणे घरामध्ये देखील साखरेचा वापर कमी करावा. सकाळ सकाळी रिकाम्या पोटी चहा घेऊ नका, गुळाची चहा घेऊ शकता. मित्रांनो, रिकामी पोटी कधीच चहा घेत घेऊ नका, त्याच्यामुळे पोटाचे आजार देखील वाढतात, भूक कमी होते, तुमच्या शरीरामधलं प्रोटीन कमी होतं. मित्रांनो, जेवणामध्ये सॅलडचा वापर सर्वात जास्त वाढवा, मुगाचा वापर वाढवा, मूग स्प्राऊट यांचा वापर जास्तीत जास्त करा. बदाम यांचा केसांसाठी खूप फायदा होतो. केसांना तेल नेहमी लावू नका. केसांना तेल जास्त प्रमाणात लावल्यामुळे, ऑइलिंग केल्यामुळे जर का डॅन्ड्रफ असेल तर डॅन्ड्रफसाठी ते एक प्रकारचं खाद्य आहे. उलट अजून डॅन्ड्रफ वाढून तुमचे केस पातळ होऊन गळू शकतात. मित्रांनो, आहार फक्त प्रचंड महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे जेवण हे अत्यंत बॅलन्स पाहिजे. बऱ्याचदा ताणतणाव आणि कमी झोपेमुळे देखील स्किनचे प्रॉब्लेम होतात, केसांचे प्रॉब्लेम होतात, शरीरातलं पित्त वाढतं. केसांसाठी गरम पाणी कधीच वापरू नका. केस धुताना गरम पाण्याचा वापर बंद करा. केस हे नॉर्मल पाण्याने धुवू शकता किंवा कोमट थोड्या पाण्याने धुवू शकता, परंतु गरम पाण्याने कधीच धुवू नका. केस गळायला सुरू होतात, पातळ व्हायला सुरू होतात. बरेच लोक घाईघाईमध्ये ऑफिसला जायचंय, बाहेर जायचंय, अशा वेळेस ड्रायरचा वापर वाढवतात, त्या मशीनचा वापर वाढवतात आणि हीट एवढ्या जोरामध्ये केसांना पोचते, अक्षरशः केस पातळ होतात, टक्कल पडतं अशा लोकांना लवकरात लवकर. मित्रांनो, शुगर इंटेक कमी करा. इन्शुलिनचं प्रमाण वाढल्यामुळे देखील केस गळतात. तुम्हाला हार्मोनल इम्बॅलन्स, थायरॉइडमुळे बऱ्याचदा हा प्रश्न विचारला जातो की सर, तुम्ही एवढे चांगले व्हिडिओ बनवता, खूप आम्हाला रिझल्ट पण छान मिळतोय, परंतु एक आमच्याकरता एक व्हिडिओ बनवा, डोळ्यांची खालची वर्तुळं. तू तुम्ही हा जर का उपाय करताय तर खूप चांगला फरक पडतो. बटाटा जो असतो हा स्मॅश करा, बटाटा किसून घ्या बारीक बारीक, त्यानंतर हातानेच तो पिळून घ्या. जो रस आहे त्याच्यामध्ये काही मिक्स करायचं नाही आहे, असंच तुम्हाला तो रस संपूर्ण चेहऱ्याला काळ्या वर्तुळाच्या ते लावायचा आहे. मित्रांनो, किंवा बटाट्याचे बरोबर डोळ्याच्या आकाराचे काप तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर पंधरा मिनिटं ठेवायचा आहे, त्यानंतर धुवून टाका. त्या पंधराव्या मिनिटानंतरच तुम्हाला फरक जाणवेल. अनुभव नक्कीच सांगा. रोज रात्री झोपायच्या पूर्वी थोडीशी मलई डोळ्याच्या खालती लावा, खूप चांगला फरक.